भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर खरंच मंगळसूत्र चोर आहेत का? गेल्या 4 ते 5 दिवसांपासून जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांचा वाद चव्हाट्यावर आलेला आहे आणि याचे पडसाद देखील आपल्याला सभागृहांच्या पायऱ्यावर देखील पाहायला मिळालेले होते. आव्हाड आणि पडळकर यांचे दोन्ही कार्यकर्ते त्या ठिकाणी एकमेकांना भिडलेले होते. त्या दोघांमध्येही चांगला संवाद आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला होता. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर यांना मंगळसूत्र चोर म्हणून त्या ठिकाणी डिवचलं होतं आणि तेव्हापासूनच या वादाची ठिणगी पडली होती. गोपीचंद पडळकर हे खरंच मंगळसूत्र चोर आहेत का, असा अनेकांना प्रश्न पडलेला आहे. दरम्यान याची सुरुवात झाली होती 2008 आणि 9 मध्ये. या काळामध्ये गोपीचंद पडळकर लग्न समारंभासाठी त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघात गेले होते आणि त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांना प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. दरम्यान त्या ठिकाणी किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला. वादाचे रूपांतर शिवीगाळ हाणामारीमध्ये झाले आणि यामध्ये गोपीचंद पडळकर यांनी देखील सहभाग घेतला होता. या घटनेनंतर गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये तेथील पोलीस ठाण्यामध्ये मारहाण, शिवीगाळ आणि मंगळसूत्र या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. दरम्यान याच प्रकरणी गोपीचंद पडळकर यांना त्या काळामध्ये 2 महिने जेलमध्ये राहावं लागलं होतं, अशी देखील माहिती मिळत आहे आणि त्याचं कारण होतं मंगळसूत्र चोरी केल्याप्रकरणी. आणि तेव्हापासूनच गोपीचंद पडळकर यांना विरोधक मंगळसूत्र चोर म्हणून त्या ठिकाणी डिवचतात.